श्री स्वामी समर्थ. सोन्याचा चौफुला विहिरीत टाकला व त्याची आलेली अनुभूती. एकेवेळी श्री स्वामी महाराज राजाच्या अंगणात फिरत होते, तेव्हा एका हुजाऱ्याच्या हातात सुवर्णाचा चौफुला होता. तो महाराजांनी घेतला व अंगणात एक खोल विहीर होती, तिकडे पाहून स्वामींनी राजास प्रश्न केला, चौफुला विहिरीत टाकू? राजाने हात जोडून विनंती केली की महाराज, चौफुला आपलाच आहे, त्याचे पाहिजे ते करावे. हे ऐकून महाराजांनी चौफुला विहिरीत फेकून दिला. सोन्याचा चौफुला गेला म्हणून सगळ्यांना वाईट वाटले, पण राजास स्वामींच्या सामर्थ्याबद्दल पूर्ण खात्री होती. रात्री महाराज राजवाड्यातच राहिले व दुसरे दिवशी पहाटे पहाटे महाराज पुन्हा अंगणात खेळू लागले. राजाही तिकडेच होते. तेव्हा महाराज म्हणाले, अरे पोहरा आणा, असे राजास आज्ञा केली. राजांनी तत्काळ पोहरा व दोर आणला व विहिरीत पोहरा सोडून बाहेर काढला. तो काय चमत्कार झाला. पोहऱ्यातून सुवर्णाचा चौफुला वर आला व चौफुल्यातील लवंगा वेलदोडे जसेच्या तसे सुके असल्याचे दृष्टीस पडले. हे सर्व पाहून तिथे असलेल्यांना आश्चर्य वाटले. यावरून एवढेच की स्वामींना अशक्य असे काहीही नाही. श्री स्वामी समर्थ. आरती श्री स्वामींची. पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेवही खेळे तव भाळी, स्वामी खेळे तव भाळी. पुन्हा वहसते प्रसन्नतेने मुखचंद्राच्यावरी. लाजवती रवी तेजाला तव नैनांच्या ज्योती, स्वामी नैनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रद तव नाम असावे सदैव या ओठी, स्वामी सदैव या ओठी. श्वासवासंके संपदन व्हावे तुझेत जगजेठी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, आहे स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरणे पावन व्हावे सदा असो संमती, स्वामी सदा असो संमती. सत्कर्माचा यज्ञ घडावा झिजूनी ही यष्टी. सत्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती.
सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोप करुनी कृतार्थ जीवन करा स्वामी, कृतार्थ जीवन करा. पावन करुणी घ्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पची भिक्षा घालून स्वामी न्यावे मज संगती, स्वामी न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या स्वामीमय शुभेच्छा व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.